नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर सर्व शाळांना 5 दिवस सुट्टी बंधनकारक, युवा सेनेच्या मागणीला यश, आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व शाळांना 5 दिवस सुट्ट्या देणे बंधनकारक. 5 दिवस कोणत्या कारणास्तव शाळांना सुट्ट्या देणार आहेत याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहितीच्या बाबतीत स्पष्टीकरण. गणेश उत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थी, पालक व शिक्षक मूळ गावी जातात. त्यामुळे यंदाच्या गणेश उत्सवाच्या काळात सर्व शाळांना 5 दिवस सुट्ट्या देण्यात येणार आहेत. या काळात कोणत्याही परीक्षा घेतल्या जाणार नाहीत. युवा सेना आणि युवा सेनेच्या वतीने या संदर्भात करण्यात आलेल्या मागणीला यश आले आहे. राज्य सरकारने यंदाचा गणेश उत्सव महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला आहे. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सव जोरात साजरा करण्यात येणार आहे. पण अनेक शाळा या काळात सुट्टी देत नाही, परीक्षा घेतल्या जातात. त्यामुळे शिवसेना नेते, आमदार व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार शिवसेना सचिव साईनाथ दुर्गे, सहसचिव परशुराम तपासे व संतोष धोत्रे यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक राजेश पंकाळ यांना पत्र पाठवले होते. राज्यात गणेश उत्सव, दिवाळी व अन्य धार्मिक सण उत्सवाच्या काळात शाळांना अल्प मुदतीच्या विशेष सुट्ट्या जाहीर करण्याच्या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला आहे. तर उत्सवाच्या काळात शाळांना कोणत्याही प्रकारच्या परीक्षा घेऊ नये असे आदेश जारी केले आहेत. पण महत्त्वाची बाब अशी आहे की तरीही अनेक शाळा या निर्णयाची अंमलबजावणी करत नाहीत. तसेच CBSE, IBSE, IABC आणि अन्य बोर्डाच्या शाळांनाही सुट्ट्याच्या संदर्भात आदेशाचे पालन करण्यात येत नाहीत. अशा शाळांवर कारवाई करण्यात येईल. युवा सेनेच्या वतीने पाठवण्यात आलेल्या पत्रात असे म्हटले आहे की युवा सेना व शिवसेनाची मागणी मान्य करण्यात आली असून महानगरपालिका शिक्षण अधिकारी सुजाता खरे यांनी शिवसेना सचिव साईनाथ दुर्गे यांना पत्र पाठवले. पालिका क्षेत्रातील सर्व माध्यमाच्या अनुदानित, विना अनुदानित तसेच बोर्डाच्या खाजगी प्राथमिक शाळांनी गणेशोत्सवमध्ये परीक्षेचे आयोजन करू नयेत असेही पत्रात नमूद केले आहे. या काळात सर्व शाळांना 5 दिवस सुट्ट्या देण्यात येणार आहे. या काळात कोणत्याही परीक्षा घेतल्या जाणार नाहीत. अशा पद्धतीने युवा सेना व सेनेच्या वतीने संदर्भात मागणीला यश आले आहे. महाराष्ट्रामध्ये यंदाचा गणेश उत्सव महाराष्ट्र गणेश उत्सव म्हणून जाहीर केला आहे. त्यामुळे यंदाच्या गणेश उत्सव जोरात साजरा करण्यात येणार आहे. पण शाळांना या काळात सुट्ट्या देण्यात येत नाही आणि परीक्षा घेतल्या जातात. उत्सव काळात शाळांना अल्पमुदतीच्या सुट्ट्या जाहीर करण्याच्या संदर्भात निर्णय केला आहे आणि उत्सव काळात शाळांनी कोणत्याही प्रकारच्या परीक्षा घेऊ नये असे आदेश दिले. पण अनेक शाळा शासनाची अंमलबजावणी करत नाही. मग गणेश उत्सव काळात पालक, शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी मूळ गावी जातात, त्यामुळे नियमित शाळेत उपस्थिती व शैक्षणिक कामकाजावर परिणाम होते. त्यामुळे गणेश उत्सवाच्या 5 दिवस सुट्ट्या जाहीर करावी आणि सर्व प्रकारच्या बोर्डांनी हे शाळांच्या सुट्ट्याच्या संदर्भात आदेशाचे पालन करत नाही अशा शाळांवर कारवाई करण्यात यावी असेही म्हटले आहे. शिवसेनेच्या वतीने पाठवण्यात आलेल्या पत्रात ही मागणी मान्य केली असून युवा सेना आणि सेनेची मागणी मान्य करण्यात आली आहे. महानगरपालिका अधिकारी यांनी शिवसेना पाठवलेल्या पत्रानुसार पालिका क्षेत्रातील सर्व अनुदानित आणि विना अनुदानित सर्व काळात शाळांनी सुट्ट्यांमध्ये परीक्षाचे आयोजन करू नयेत असे पत्रात नमूद करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.